आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. दिग्रसच्या शहरातील आरोग्याचा प्रश्न सध्या ऐरणीवर आहे. हा आहे हिंदनगरचा परिसर. आपण पाहू शकता, याला एकदम गटारीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी गटारीचं पाणी जमा होते. मागील आठ दिवसामध्ये हिंद पंचवीस डेंग्यूचे रुग्ण आढळलेले आहे या परिसरातील. याचं मुख्य कारण आहे की जे पुसद पूल आहे, या पुसद पूलजवळ असलेला या नाल्याचं जे पाणी, सांडपाणी आहे, जे गावातून वाहून येते, तर थेट या परिसरामध्ये येते. नादी नालीतून न आणि जाता किंवा नदीमधून न जा वाहून जाता थेट या पोळा मैदानामध्येच हे सर्व पाणी येते. त्यामुळं या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. यामुळं हिंदनगर पुलाच्या बाजूचे जे व्यावसायिक प्रतिष्ठानं आहे किंवा निवासी परिसर आहे, या ठिकाणच्या लोकांमध्ये आरोग्याचा, सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. हे आपण पाहू शकता, सांडपाणी वाहून येण्याचा हे मार्ग आहे आणि स्वच्छतागृह देखील या ठिकाणी आहे. पुलाच्या अगदी थेट बाजूला हा धावंडा नदीच्या अगदी बाजूला असलेला परिसर आणि याच नालीचं पाणी थेट पोळा मैदानामध्ये या प्रकारे आपण पाहू शकता. हे सर्व डबऱ्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे त्याला. नालीचं सांडपाणी, आपण हा मागचा परिसर पाहू शकता. हा धावंडा नदीच्या बाजूचा परिसर आहे. हिंदनगरच्या जवळून जाणारा तो होलटेक पुऱ्यापर्यंत म्हणजे गणपती मंदिरापर्यंतचा परिसर आहे. विशेष बाब अशी की या परिसरातील मागील आठ दिवसामध्ये पंचवीस डेंग्यूचे रुग्ण आढळलेले आहे. त्यामुळं आरोग्याचा प्रश्न या परिसरामध्ये किती बिकट आहे हा देखील महत्त्वाचा विषय आहे. याकडे प्रशासनानं लक्ष लक्ष देणे गरजेचे आहे. थोडंसं फॉगिंग मशीननं थोडंसं फवारणी वगैरे करणं, औषधीचं काही प्रतिबंधात्मक उपाय करणे देखील गरजेचं आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.